काही विशेष पाहुणे बोलवलेले आहेत. आपण त्यांची ओळख त्यांच्याच मुखातून करून घेणं हे जास्त सोयीस्कर आहे. नमस्कार.
नमस्कार.
आम्ही पहिलं तुमचं खूप स्वागत करतो या यूट्यूब चॅनलवर आणि क्षात्रैक्य समाजातर्फे जो करिअर गायडन्सचा उपक्रम घेतलेला आहे त्याबद्दल आम्हाला तुमच्या खास शुभेच्छा पाहिजेत, पाठिंबा पाहिजे. आपणच आपली ओळख करून द्या.
मी संजीव यादव चुरी, मूळ गाव बोर्डी, तालुका डहाणू, जिल्हा पालघर. पण सध्या माझं वास्तव्य मुंबईला असतं आणि पहिल्यापासून जन्मापासून मुंबईलाच आहो. मी गेले काही वर्ष या शैक्षणिक क्षेत्रात आहोत आम्ही आणि दोन हजार पंधरापासून आम्ही या क्षेत्रामध्ये आलो आणि आता आमचे कोचिंग क्लासेस आहेत अकरावी बारावी सायन्ससाठी, master class Edutech private limited म्हणून. आम्ही कार्य मुंबईमध्ये कार्यरत आहोत, पुण्यात आहोत, नाशिकला आहोत आणि आता औरंगाबादला पण आहोत. आम्ही हे अकरावी बारावी जे मुलं पुढे काही त्यांचं करिअर घडवू शकतात, इच्छा आहे त्यांची, त्यांना आम्ही गायडन्स करत असतो. आणि ज्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स आहेत, जे डबल ई किंवा नीट, ह्याच्यासाठी आम्ही त्यांना तयार करत असतो.
आपला उद्देश सारखंच आहे. या संस्थेमार्फत सुद्धा अलिबाग येथे आपण आतापर्यंत एकूण छप्पन्न युपीएससी साठी, एमपीएससी साठी म्हणजे स्पर्धात्मक परीक्षासाठी वर्ग घेतलेत. इथे जवळ आपण हॉल तयार केला आहे, तुम्हाला सगळं दाखवलं. आता इंटरॅक्टिव्ह पॅनलवरून, टच स्क्रीनवरून, नेटच्या माध्यमातून आपण यूट्यूबवर विशेष लोकांसाठी व विद्यार्थ्यांसाठी, प्रशिक्षणार्थ्यांसाठी चांगले चांगले शिक्षक उपलब्ध करतोय.
हो
या समाजाच्या कार्यात तुम्ही जे जवळून बघितलं अलिबाग युनिट, त्याबद्दल तुम्हाला अगदी थोडक्यात काय सांगायचं आहे?
हो तुम्ही जो आता जो उपक्रम राबवताय तो अतिशय स्तुत्य आहे आणि त्याची खरं म्हणजे या समाजाला गरज आहे. कारण मुलांना, बरीच मुलं नंतर कन्फ्यूज असतात, आपल्याला पुढे काय करायचं आहे, करिअर आपण कसं घडवू शकतो किंवा आपल्याला अकरावी बारावी नंतर आपण काय करू शकतो. आता तुम्ही यू पी एस सी आणि ह्या ज्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स आहेत त्याच्यासाठी मुलांना तयार करताय, मार्गदर्शन करताय, हे अतिशय चांगलं आहे.
बरोबर. आम्हाला मुख्य अडचण अशी येते की अलिबाग नाही म्हण जिल्ह्याचं ठिकाण आहे तरी सुद्धा छोटं खणी शहर आहे आणि विद्यार्थ्यांना प्रत्येक रविवारी किंवा दिलेल्या वेळेवर क्लासेस अटेंड करता येत नाही.
हो हो हो
तसंच दुसरी आम्हाला अडचण येते की मुंबई पुण्याहून आम्ही जे चांगले शिक्षक आणू इच्छितोय त्यांना त्यांच्या कार्यबाहुल्याप्रमाणे वेळेप्रमाणे इथे येऊन शिकवता येत नाही. म्हणून आम्ही आता हे दृकश्राव्य माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून लेक्चर्स अरेंज करतो.
हो
त्याबद्दल तुमची प्रतिक्रिया कशी राहील?
खरं म्हटलं तर हे आपल्याला एक वरदानच आहे असं आपण समजलं पाहिजे. कारण हे ह्या जे तुम्ही म्हणता, ही जी आता दृकश्राव्य पद्धत आहे, यांनी आपण बऱ्याच लोकांना एकाच वेळी बऱ्याच जणांशी आपण संपर्क साधू शकतो, त्यांना मार्गदर्शन करू शकतो. आणि आपण कुठेही बसून, समजा आता मी माझ्या मुंबईच्या स्टुडिओत बसून सुद्धा आपण हे सगळं कार्यक्रम अरेंज करू शकतो, ठरवू शकतो.
तुमच्या कुटुंबियाची कशी मदत होते या तुमच्या शिक्षण कार्यात, म्हणजे शिक्षण दानामध्ये, मुलगा किंवा कसं?
नाही, त्यांची तर मदत होते, ॲक्च्युली त्यांचंच आहे हे, किंवा मा- माझ्या मिसेसची मदत होत असते आणि आमची खूप मोठी टीम आहे.
अच्छा,
तर आम्ही ह्या बऱ्याच तुम्ही सांग मी सांगितल्याप्रमाणे ह्या चार मोठ्या मोठ्या सिटीजमध्ये आम्ही आता कार्यरत आहोत आणि आम्ही तेच काम करतो की मुलांना मार्गदर्शन करायचं आणि त्यांच्याकडून ह्या काहीतरी हे एक्झामसाठी तयारी करून घ्यायची परीक्षेसाठी.
विशेषतः काय होतं, युपीएससी, एमपीएससी किंवा स्पर्धात्मक परीक्षेच्या मुलांना जनरल नॉलेजचा अभ्यास खूप असतो, परंतु इयत्ता पाचवी ते दहावी यातले जे महत्वाचे विषय किंवा अकरावी बारावीतले जे महत्वाचे विषय असतात त्यांचा अभ्यास कमी पडतो आणि मग त्यांची वर्गवारी टक्केवारी कमी येते.
हो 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 कमी आहे.
यासाठी आम्ही सखोल प्रयत्न करतो की तुमच्यासारखे जे ज्ञानदानामध्ये असतात किंवा तुमची जी टीम आहे ती या युनिटला जॉईन होईल आणि पाचवी ते बारावी पर्यंत मग इतिहास, नागरिकशास्त्र असेल, भौतिकशास्त्र असेल, इतर सायन्स असेल, गणित असेल, व्याकरण असेल, याचे सुद्धा वर्ग तुमची टीम अशा यूट्यूबच्या माध्यमातून आपल्या या शास्त्रज्ञ समाजाच्या यूट्यूबच्या माध्यमातून आणि तुमच्या स्वतःच्या यूट्यूबच्या माध्यमातून आपण जर लोकांपर्यंत पोहोचू शकलो तर ती कल्पना तुम्हाला कशी वाटते?
हो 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 नक्की नक्की. अगदी अतिशय चांगली कल्पना आहे आणि मुलांचं जे फाउंडेशन आहे बेसिक तेच कच्चं राहिलेलं आहे. गेल्या करोनाच्या दोन वर्षामध्ये किंवा तीन वर्षामध्ये जे आपल्या मुलांचं नुकसान झालं आहे तर त्यांना ह्याच्यातून आपण कसं बाहेर काढू शकू, त्यांना फाउंडेशनचे कोर्स आपण कसे, तुम्ही म्हणाल्याप्रमाणे हे जनरल नॉलेज आहे किंवा बेसिक त्यांना जे आहे कॉन्सेप्ट ते त्यांचे आपल्याला क्लिअर करून घ्यायचे आहे.
बरोबर.
आता फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स, बायो ह्यासारखे जे विषय आहेत ते आपण सोपे कसे त्यांना देऊ शकू किंवा सोपे त्यांना कसं समजवू शकू आणि त्यांच्याकडून कशी तयारी करून घेऊ शकू, ह्याच्यासाठी आमचा प्रयत्न चालू.
बरोबर. विद्यार्थ्यांसाठी मोटिवेशनल लेक्चर्स आता उदंड झालेत यूट्यूबवर, तेवढा बघायला त्यांना वेळही नाही.
हो हो खरी गोष्ट.
आणि परंतु तुम्ही तुमचे आयुष्य किंवा तुमची जी टीमवर्क आहे, मुलं विशेषतः मराठी मुलं, मग ती महाराष्ट्रातली कुठल्याही जाती धर्माची असोत, त्यांनी स्पर्धात्मक परीक्षाकडे का वळावं किंवा निदान त्याचा अभ्यास का करावा आणि निदान प्रयत्न तरी का करावा, याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
हो नक्की. नाही, आता ह्या स्पर्धात्मक युगामध्ये त्यांनी हा प्रयत्न करायलाच पाहिजे, नाही तर आपण त्याच्यासाठीच आपण मागे पडतो. जर आपण जर तुम्ही कंपॅरिझन केलं तर इतर राज्यातली मुलं ही तुम्हाला लक्षात येईल की यू पी एस सी किंवा ह्यामध्ये ते जास्त पुढे आहेत. आपली मुलं नाही आहेत, कारण त्यांना आपण आतापासूनच त्यांना तयार करायला पाहिजे आणि तोच आपला प्रयत्न आहे.
गुड. तुम्ही स्वतः ग्रामीण भागातून प्राथमिक शिक्षण घेतलेले आहे.
हां
तुमच्या प्राथमिक म्हणजे म्हणजे तुमचं मूळ गाव त्या भागाबद्दल तुम्ही थोडक्यात सांगा, म्हणजे या शैक्षणिक प्रगतीबद्दल.
हां खरं म्हणजे मी पहिलं शिक माझं म्हणजे माझं मूळ गाव बोर्डी, माझ्या वडिलांचं जन्मस्थान.
बोर्डी, पालघर जवळ
हां
आणि ते गुजरातच्या बॉर्डरवरच आहे.
हां शेवटचं गाव बोर्डी हे महाराष्ट्राचं शेवटचं गाव, त्याच्यानंतर गुजरात चालतं उंबरगाव.
बरोबर. शेवट गुजरात.
पण आम्ही तसं म्हटलं, तुम्ही म्हटल्याप्रमाणे तसं नाही, मी लहानपणापासून म्हणजे जन्मापासून तसं मुंबईतच होतो.
बरोबर.
मला ह्याचा काय म्हणतात त्याला, हा मौका मिळाला चांगलं शिक्षण करण्याचा. पण अशी बरीच मुलं आहेत जी आमच्या गावा साईडला किंवा इथे सुद्धा असतील, तर त्यांना तेवढं चांगलं मार्गदर्शन मिळत नाही, तर ते मिळावं ही आमची इच्छा आहे आणि त्यासाठी आम्ही आता प्रयत्न करतो.
Good good good. आता मला एक सांगा, तुम्ही केळवे, माहीम, बोर्डी हा जो परिसर म्हणजे संपूर्ण वसई तालुका असेल, पालघर तालुका असेल किंवा आजूबाजूचा जो परिसर आहे तो शेती उद्योगासाठी प्रसिद्ध आहे.
हो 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 हो, शेतीसाठी आहे.
तर या स्पर्धात्मक परीक्षाचा अभ्यास करून शेती उद्योगात सरकारी नोकरीसाठी सुद्धा प्रयत्न होऊ शकतो, त्याबद्दल काय सांगता येईल?
हो, होऊ शकतो ना, का नाही होऊ? नक्कीच होऊ शकतो.
म्हणजे तो विद्यार्थी आपलं स्वतःची शेती पण सांभाळेल, सरकारी नोकरी पण सांभाळेल. तुमच्या भागातला शेतकरी, आमच्या भागातला शेतकरी आता शेतीजन्य उद्योगावर कमी विसंबून आहे, पण तो नोकरीकडे जास्त वळतो.
हो हो हो,
तर या दोन्हीकडचं म्हणजे संपूर्ण कोकणाच्या विचार करता या स्पर्धात्मक परीक्षेला कितपत महत्व आहे?
बरोबर आहे. नाही, खूपच महत्त्व आहे. कारण काय आहे की आता नॉर्मली आपलं टेंडन्सी अशी झाली आहे की आपण बऱ्याच मुलं शहराकडे धाव घेतात, पण तुमची जी शेती आहे किंवा तुम्ही ज्या भागात राहता तो तुमचा व्यवसाय सांभाळून सुद्धा तुम्ही बऱ्याच गोष्टी करू शकता आणि त्याच्यासाठी आपण त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे आणि त्या दृष्टीने त्यांना मार्गदर्शन केलं.
हम्म. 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 बरोबर. विशेषतः चुरी कुटुंब म्हटलं की आम्हाला सगळं गुलाबाचा राजा, भोपळी मिरची, म्हणजे तुमच्या भागातले जे प्रगतशील शेतकरी आहेत त्यांच्याबद्दल अगदी थोडक्यात म्हणजे लोकांना चांगलं माहीत व्हावं या उद्देशाने काही दोन तीन उदाहरणं तुम्ही सांगू शकाल की शेतीजन्य उद्योगातून मोठी झालेली नावं.
हो, नाही ते आहे खरं आहे. हो हो, मी देऊन सांगतो. आमच्याकडे असे बऱ्याच फॅमिली आहेत, सावे फॅमिली आहेत, चुरी फॅमिली आहेत, ज्या ह्या शेतीच्या ह्याच्यातून व्यवसायातून ते खाली खूप मोठी भरारी घेतली. आमच्या चिंचणीला एक सावे फॅमिली आहे, ते पाच भाऊ आहेत, भानू सावे म्हणून, अतिशय उत्कृष्ट शेती करतात.
गुड.
दिवसाला दहा दहा टन भोपळी मिरचीचं त्यांचं उत्पन्न आहे त्यांचं.
अरे वा,
आता त्यांनी ऑर्किड्सचं मागे म्हणजे हो तुम्ही अतिशय सुंदर, म्हणजे सगळं मिळून दोनशे दोनशे एकर.
मी स्वतः भेट दिलेली आहे, खूपच सुंदर त्यांनी ऑर्किड, त्यांची निर्यात क्षमता वाढवली.
हो हो हो. आणि ह्या लोकांनी बाहेर जाऊन ही सगळी जी काही टेक्निक्स आहेत ती आत्मसात केली आणि त्या दृष्टीने आपल्याकडे आता करतायत.
आम्हाला तेच बोलायचं आहे, या माध्यमातून तुम्हाला आम्ही विनंती करतोय की उत्तर कोकण म्हणजे तुमचा जो परिसर आहे त्यातले जे शेती तज्ज्ञ आहेत ते जर इकडे दक्षिण कोकणात आले आणि इकडे कृषी, हे कारण हे कृषी प्रशिक्षण केंद्र सुद्धा आहे, केवळ युपीएससी एमपीएससी स्पर्धात्मक परीक्षेचं मार्गदर्शन केंद्र म्हणून आपण ठेवलं नाही.
हो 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 हो
कृषी मार्गदर्शन केंद्र आपले जयवंतराव चौधरी आणि नंतर सावरकर या कुटुंबियांनी खूप मदत याच्यासाठी केली आहे.
हो हो होय होय.
तर तुम्ही यासाठी तुमच्याकडचे शेतकरी किंवा कृषी तज्ज्ञ अनुभवी, म्हणजे केवळ स्पर्धात्मक परीक्षा नाही तर कृषी क्षेत्रातल्या अनुभवी लोकांची मदत इथे कशी काय करू शकाल?
आपण इथे मार्गदर्शन शिबिर अरेंज करू शकतो किंवा सेमिनार्स अरेंज करू शकतो, ज्याच्यातून त्यांचे प्रश्न जे आहेत इकडच्या काही शेतकऱ्यांचे किंवा मुलांचे, ते आपण त्यांच्या दृष्टीने आपण ते सॉल्व्ह करू शकू.
Good good good.
तर तुम्ही जर आपण म्हणजे सगळे मिळून जर हे करू शकत असलो तरी फार चांगलं आहे आणि आम्ही पूर्णपणे त्याच्यासाठी आपण प्रयत्न करायला पाहिजे.
सुंदर सुंदर. आज जे प्रमुख पाहुणे आपल्याला लाभले होते त्यांच्याबद्दल थोडक्यात सांगता येईल?
हो, दीपक चौधरी.
दीपक चौधरी.
दीपक चौधरी हे ॲक्च्युली त्यांचं मूळ गाव वाडा, म्हणजे ॲक्च्युली सफाळे, त्यांचं मूळ गाव सफाळे, पण व्यवसायानिमित्त ते वाड्याला आले आणि आज ते ह्याच्यामध्ये बऱ्याच मोठ्या व्यवसायात आहेत.
अरे वा.
ज्याला आपण हे म्हणतो, काय म्हणतो त्याला, कंटेनर यार्ड्स आणि लोडिंग अनलोडिंग किंवा बाकीच्या गोष्टी आहेत, त्याच्यामध्ये ते खूप त्यांनी भरारी घातली.
कंटेनर यार्ड्स. पण अशी शून्यातून आलेली व्यक्तिमत्व तुमच्याकडे खूप आहेत.
हो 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 केसरी ट्रॅव्हल्स आहे, राजा ट्रॅव्हल्स आहे.
म्हणजे पर्यटन उद्योगात राजा राणी ट्रॅव्हल्स पासून सगळे जे आहेत, केसरी ट्रॅव्हल्स आहेत, या सगळ्यांचं मोटिवेशनल लेक्चर्स म्हणून आपण वापर करू शकतो का या सगळ्या?
हो, नक्कीच करू शकतो. आता वीणा ट्रॅव्हल्स आहेत, फार मोठे, सुधीर आणि वीणा हे दोघं मिळून फार मोठा व्यवसाय करतायत, तेही सफाळ्याचे आहेत.
बरोबर बरोबर.
किंवा पर्यटन क्षेत्रामध्ये खूप आमच्या भागामध्ये लोक आहेत, केळव्याला आहेत, बोर्डीला आहेत. आता स्वतः जयवंत चौधरी साहेब यांचे पण खूप चांगला व्यवसाय आहे.
जय
आणि पर्यटन क्षेत्रामध्ये म्हणा किंवा ह्या क्षेत्रामध्ये आपण नक्कीच मार्गदर्शनसाठी काही.
गुड. आता या दक्षिण कोकणातली जी संघटना आहे, मी जातीयवाचक म्हणून तुम्हाला विचारत नाही, एक सामाजिक संघटना म्हणून, आणि ही सगळी योजना सर्व समाजासाठी आहे, परंतु ही सामाजिक संस्था ज्या पद्धतीने काम करते या विविध उपक्रमावर, त्यावर तुम्ही शुभेच्छा देताना काय संदेश द्याल?
होय, हो हो. नाही, तुम्ही खरोखरच खूप सुंदर रीतीने हे सगळं करताय आणि मी आता गेले बरेच वर्ष पण येतोय अलिबागमध्ये तुमच्याच ह्याच्या निमित्ताने. पण खरोखर तुम्ही जे आता जे केलं आहे, जे काही मार्गदर्शन हॉल बांधलाय किंवा खाली जो हॉल अतिशय सुंदर करतायत आणि तुमच्या प्रयत्नाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.
अशाच आशीर्वाद राहू दे. आपलं पुन्हा एकदा स्वागत, पुन्हा एकदा तुमच्या सर्व.